नमस्कार, मी श्रुती राहुल बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. 36 जिल्ह्यांमधल्या महत्त्वाच्या 50 घडामोडी बुलेटिनमध्ये पाहूया वेगवान. पोलीस निरीक्षक विनय पाटणकर यांनी साहित्याची नासधूस केल्याचा दुकानदाराचा आरोप. कोयता गँगमुळे दुकानदारांना पोलीस त्रास देत असल्याचा आरोप. वडगाव शेरीत पुन्हा वाहनांची तोडफोड. तोडफोडीत सर्वसामान्य पुणेकरांचं मोठं नुकसान. नागरिकांकडून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मुंबई नाशिक महामार्गावरील कसारा घाट 2 टप्प्यात बंद राहणार. 24 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारी दरम्यान सकाळी 8 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत बंद राहणार. पावसाळ्याच्या पूर्वतयारीसाठी घाट बंद राहणार. हिंगोलीत शॉर्ट सर्किटमुळे कापून ठेवलेल्या गव्हाच्या गंजीला आग. वीज पुरवठा तात्काळ खंडित केल्यानं आग आटोक्यात. पिंपरी चिंचवड अंमली पदार्थ विरोधी पथकाची धडक कारवाई. गांजा तस्करी करणाऱ्या एका महिलेसह तिघांना अटक. चारचाकी वाहनासह 96 किलो गांजा जप्त. सोलापूरच्या करमाळा शहरात मौलालीचा माळ येथे डंपरखाली चिरडून एकाचा मृत्यू. अपघातानंतर डंपर चालक घटनास्थळावरून पसार. गोंदिया जिल्ह्यात RTE अंतर्गत शाळांमध्ये प्रवेशासाठी पहिली सोडत पार पडली. पहिल्या सोडतीत 986 विद्यार्थ्यांची निवड. जिल्ह्यातील 128 शाळांमधील 1011 जागांसाठी 3304 अर्ज. पुण्याच्या आंबेगावमधील लांडेवाडीत शालेय विद्यार्थ्यांसाठी एरो मॉडेलिंग शोचं आयोजन. या कार्यक्रमात भारतीय वायुसेनेतील राफेल, तेजस, सुखोई 30 आणि मिराज या लढाऊ विमानांची प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. तुळजाभवानीच्या मुख्य गाभाऱ्यासह शिखराची पुनर्बांधणी होणार. देवीच्या मुख्य मंदिराची नव्यानं बांधणी होणार. 2 वर्ष देवीची मूर्ती दुसऱ्या ठिकाणी ठेवली जाणार. परभणीच्या गंगाखेडमध्ये रिपब्लिकन सेनेकडून गायरान जमिनीच्या प्रश्नासाठी रास्ता रोको आंदोलकांनी अर्धा तास परळी गंगाखेड महामार्ग रोखून धरला. बुलढाण्याच्या अंढेरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अफूच्या शेतीचा पर्दाफाश. धडक कारवाईत 162 कोटी 61 लाखांची अफूची झाडं जप्त. बुलढाणा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची कारवाई. कोकणातील प्रसिद्ध आंगणेवाडीतील यात्रेला आजपासून सुरुवात. भराडी देवीच्या दर्शनासाठी भाविकांची पहाटेपासूनच गर्दी. तर महायुतीचे काही नेते आज यात्रोत्सवाला हजेरी लावणार. खबरदारी म्हणून मंदिर परिसरात बंदोबस्त तैनात. आंगणेवाडीतील भराडी देवीच्या यात्रोत्सवावर 44 कॅमेऱ्यांच्या माध्यमातून करडी नजर ठेवण्यात येणार. भाविकांच्या गर्दीवर नजर ठेवण्यासाठी पोलिसांकडून मोठी खबरदारी. नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी आपत्ती व्यवस्थापनाला प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्याकडून सूचना. हेल्मेटबाबत जनजागृतीसाठी नागपूर शहरात पोलिसांकडून मोफत हेल्मेट वाटप. पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांच्याकडून उपक्रमाला सुरुवात. बीड शहरात अतिक्रमण करणाऱ्यांवर नगरपालिकेची कारवाई. मुख्य बाजारपेठेतील अतिक्रमणधारकांवर तोडक कारवाई.
येवला तालुक्यातील पुरणगावमध्ये मोटरसायकल चोरीला. चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. पोलिसांकडून शोध सुरू. 70 लाख क्विंटल साखर उत्पादनाचा टप्पा पार. साखर उत्पादनात कोल्हापूर विभाग आघाडीवर. कोल्हापूर विभागात 20 लाख क्विंटल साखर उत्पादन. साताऱ्याच्या जावळी तालुक्यातील महू हातगेघर धरणाचं काम 28 वर्षांपासून अपूर्णच. धरणाच्या पाण्यात जलपर्यटन सुरू करण्याच्या मागणीसाठी प्रकल्पग्रस्तांचं आमरण उपोषण. बुलढाणा शहरात तब्बल 8 दिवसांनंतर पाणी पुरवठा सुरळीत. जिल्ह्यातील धरणांमध्ये मुबलक पाणीसाठा, तरीही शहरात पाणी टंचाई. जालन्यातील कल्याणगिरीच्या मध्यम प्रकल्पाला गळती. लाखो लिटर पाणी वाया गेल्यानं पाणीसाठ्यात झपाट्यानं घट. पाटबंधारे विभागानं तात्काळ दुरुस्त करावी, नागरिकांची मागणी. जालना जिल्ह्यातील 64 पैकी 15 प्रकल्पांमध्ये पाण्याचा मृतसाठा शिल्लक. उर्वरित मध्यम प्रकल्पांमध्ये केवळ 35% उपयुक्त पाणीसाठा शिल्लक. उन्हाची तीव्रता वाढत चालल्यानं पाणी टंचाईच्या झळा. भुसावळ शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या जलशुद्धीकरणाच्या प्रकल्पाची वॉशआउट चाचणी. शहराला उन्हाळ्यातही शुद्ध पाणी पुरवठा होणार. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील पूर्व भागात सध्या फेब्रुवारी महिन्यातच पाण्याची टंचाई. धुळदेव परिसरात प्रशासनाकडून टँकरनं पाणी पुरवठा. टँकर वाढवून देण्याची मागणी. धाराशिव सोयाबीन आणि कापूस पिकासाठी भावांतर योजना लागू करून शेतकऱ्यांचं नुकसान भरून काढा. जाहीरनाम्यातील आश्वासनांची पूर्तता करण्याची मागणी करत आंदोलन करण्याचा इशारा. पुण्याच्या राजगडमधील विंझरच्या अमृतेश्वर महाविद्यालयात निर्भय कन्या अभियान कार्यशाळा संपन्न. दिवसेंदिवस अत्याचाराच्या घटना वाढत असल्यानं विद्यार्थिनींना स्वसंरक्षणाचे धडे. मातीच्या भांड्यांच्या किमतीत 25% वाढ. कच्च्या मालाचे भाव वाढल्यानं माठ आणि रांजणाच्या भावात वाढ. नागपूर जिल्हाधिकाऱ्यांकडून वॉर रूमची स्थापना. विकास कामांना गती देण्यासाठी वॉर रूम स्थापन. दर महिन्यात 2 दिवस वॉर रूममध्ये बैठक होणार. अंबरनाथ तालुक्यातून वाहणाऱ्या नद्यांमध्ये कचऱ्याचं साम्राज्य. नदी कचरामुक्त करण्यासाठी गावकऱ्यांकडून नदी स्वच्छतेची मोहीम. स्वच्छता मोहिमेत भाजप आमदार किसन कथोरे यांचा देखील सहभाग. अहिल्यानगरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आरोग्य मित्र कर्मचाऱ्यांचं धरणं आंदोलन. विविध मागण्यांसाठी कर्मचारी आक्रमक. गुजरातच्या साईभक्ताचा चोरी गेलेला लाखो रुपयांचा ऐवज सापडला. साईभक्ताकडून पोलिसांचे आभार. शिर्डीत परवानाधारक रिक्षा चालकांनाच रिक्षा चालवता येणार. चालकाकडे ड्रेस, बॅच, बिल्ला असणं बंधनकारक. शिर्डी वाहतूक शाखेकडून रिक्षा चालकांना सूचना. नीरा ते बारामती एसटी तिकिटाच्या दरात तफावत. प्रवाशांचा आरोप तर तातडीनं दुरुस्ती केली जाईल. बारामती आगार प्रमुखांची माहिती. जळगाव जिल्ह्यातील 171 गावांमधील 205 जलस्रोतांमधील पाण्याच्या नमुन्यांचा अहवाल प्राप्त. अहवालानुसार 193 जलस्रोत शुद्ध तर 6 जलस्रोतांमध्ये नायट्रेटचं प्रमाण अधिक. युरियाच्या अतिवापरामुळे नायट्रेटचं प्रमाण वाढलं.
सांगली जिल्ह्यातील जीबीएस आजाराचा बळी. जिल्ह्यात आजारानं मृत्यू झालेल्यांचा आकडा 3 वर. सांगली शहरातील हा रुग्ण असल्यानं शहरात भीतीचं वातावरण. जळगावच्या भुसावळमध्ये रोजगार मेळाव्याचं आयोजन. मेळाव्यात मंत्री गुलाबराव पाटील आणि मंत्री संजय सावकारे यांच्याकडून बेरोजगारांना मार्गदर्शन. नांदेडच्या अर्धापूरमध्ये रोजगार मेळाव्याला बेरोजगारांची प्रचंड गर्दी. आमदार श्रीजया चव्हाण यांनी आयोजित केलेल्या रोजगार मेळाव्यात 4000 तरुणांची नोंद. कोल्हापुरात भीमा कृषी पशु प्रदर्शनाला सुरुवात. अत्याधुनिक शेतीशी निगडीत 500हून अधिक स्टॉल प्रदर्शनात उपलब्ध. 150 टन वजनाचा रेडा पाहण्यासाठी मोठी गर्दी. अहिल्यानगरच्या कोपरगाव हद्दीत नगर मनमाड महामार्गावर तिहेरी अपघात. एसटी बस, मालवाहतूक वाहन आणि कार एकमेकांना धडकल्या. अपघातात चालकांसह प्रवासी किरकोळ जखमी. नाशिकच्या निफाडमध्ये चोरट्यांचा द्राक्ष बागेवर डल्ला. चोरट्यांकडून अंदाजे 70 ते 80 क्विंटल द्राक्षांची चोरी. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याचं 4.5 ते 5 लाख रुपयांचं नुकसान. वर्धेच्या कारंजात शंकरपट कृषी प्रदर्शनाचं आयोजन. कृषी प्रदर्शनात मोठ्या संख्येनं बैलजोड्या सहभागी. आमदार मनीषा कायंदे, आमदार सुमित वानखेडे यांच्या उपस्थितीत उद्घाटन. अमरावतीत रवी राणांकडून क्रिकेट सामन्यांचं आयोजन. क्रिकेट सामन्याच्या स्पर्धेला मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची उपस्थिती. केंद्रावर 15 मिनिटं उशिरा पोहोचल्यानं 6 जण परीक्षेला मुकले. नागपुरात अंगणवाडी पर्यवेक्षक पदासाठीच्या परीक्षेतील प्रकार. परीक्षेत बसू न दिल्यानं महिला उमेदवारांची नाराजी. वाशिमच्या मालेगावात स्कूल बस चालकाकडून मुलीवर लैंगिक अत्याचार. नराधमाला 3 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा. परभणीत महिला बचत गट आणि महिला गृह उद्योजकांनी उत्पादित केलेल्या वस्तूंच्या विक्रीसाठी प्रदर्शनाचं आयोजन. कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या हस्ते प्रदर्शनाचं उद्घाटन. यंदाही होळीला रेशन धान्यासोबत साडी मिळणार. जळगावात 44,160 महिलांना अंत्योदय योजनेच्या माध्यमातून साडी मिळणार. तळोजातील नागरिक प्रदूषणामुळे हैराण. वारंवार तक्रार करूनही प्रदूषणाची समस्या अधिकाऱ्यांकडून कारवाई केली जात नसल्याचा नागरिकांचा आरोप.